बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनची चांगलीच चर्चा रंगली होती. या सीझनचा विजेता ठरला झापुक झुपुक suraj chavan. आता ह्या सूरज चव्हाणचा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सूरजच्या चित्रपटाचं नाव देखील झापुक झुपुक असून हा चित्रपट 25 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून या चित्रपटाचं दिग्दर्शन केदार शिंदे करणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीस आल्यापासून या चित्रपटाच्या नायिकेची चांगली चर्चा रंगली आहे, कारण या चित्रपटातील नायिका ही एका प्रसिद्ध अभिनेत्रीची मुलगी आहे. या चित्रपटाची नायिका jui Bhagwat असून तिची आई dipti Bhagwat ही मराठीमधील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. दीप्ती या केवळ प्रसिद्ध अभिनेत्रीच नव्हे तर त्या उत्कृष्ट सूत्रसंचालिका, निवेदिका आणि गायिका देखील आहे. दीप्ती यांचे लग्न संगीतकार आणि गायक मकरंद भागवत यांच्यासोबत झाले असून जुईलाही लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. जुईने अभिनयाचे धडे हे तिच्या आईकडूनच गिरवले आहे. झापुक झुपुक हा जुईचा पहिला चित्रपट नव्हे, तिने याआधी लाईक आणि सबस्क्राईब तसंच गुलकंद या चित्रपटात देखील काम केलं आहे. झी मराठीच्या महाराष्ट्राच्या सुपरस्टार या रियालिटी शोमध्ये जुई झळकली होती. त्यानंतर तिने तुमची मुलगी काय करते या मालिकेत देखील एक महत्त्वाची भूमिका साकारली होती. जुई आता झापुक झुपुक या चित्रपटात नायिकेच्या भूमिकेत झळकणार आहे. जुई तुम्हाला कशी वाटली आणि झापुक झुपुक या चित्रपटाचा ट्रेलर देखील तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.